नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत म्हशीची जत्रा पाहायला. तर चला तर मित्रांनो, तर आता आपण जाऊया आणि मग तिथे गेलो आपण भेटूया. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आता आपण जाऊया. चलो तर मित्रांनो, आपला उद्याचा ब्लॉग येणार आहे, कारण की उद्या आपण जेवायला जाणार होतो. आज आपण बघायला जाणार आहोत. चला तर काय मित्रांनो, मग काय आता आम्ही पोहोचलेलो आहे, फाट्यावर बसलेलो आहे. तर बघू शकता. तर आता आपण या साईडला जाणार आहोत. इकडे जातो दसईला रोड, हा बघा इकडे दसईकर, इकडे बिल्लेकर. चला तर आता चला आपण चला डोंगर बघा मित्रांनो, डोंगर समोर गोरखगड. मित्रांनो समोर डोंगर बघा, गोरखगड आहे, गोरखगड. गोरखगडवर पण जाणार आहोत आपण काही दिवसात. गेलो होतो ब्लॉग घेऊया. चला तर मित्रांनो, इकडे मिल्ल्याला आलेलो आहेत. तर आता आपल्याला मिल्ला लागला. अगरबत्ती डेंजर आहेत. हा बघू शकता मिल्ले, हा मिल्लेचा गेट इकडे बघा. मित्रांनो बघू शकता गोरखगडवर आता आपण आलतो. तर काय गोरखगडवर आधी आपल्याला दिसलं नाही. इथं माकडा पण लय असतात. काय ते आज माकडा पण नाही दिसत. इथंच बसलेले असतात ना वरती गोरखगड, मच्छिंद्रगड, परत असे तीन गड आहेत. तर तिथे आपण विजिट देऊया. चला तर येताना आपण या हॉटेलला बसूया. चायनीज खायला. इथं लय पब्लिक आहे उभी. बघा मित्रांनो, बघू शकता सिद्धगड. इकडे सिद्धगडला रस्ता जातो बघा. आणि भीमाशंकरला पण रस्ता जातो. दोन रस्ते असे आहेत. तर मित्रांनो ते पण आपण जाऊया कधीतरी. नंबर लागलेला आहे. देखो देखो ना, देखो ना, ये देखो हॉटेल.
आज तुम्हाला मी सर्व गाव दाखवणार आहे आपल्या पुण्यापासून तर म्हसापर्यंत. तर आता आपण पोहोचलेलो आहे नारिवली मार्केटमध्ये. तर म्हणजे नारिवली गाव आहे, बघू शकता नारिवली गाव. तर बघा कसं आहे नारिवली गाव. तर आपण आता सगळ्या गावांचे तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओ. तर बघा मस्त ना, शेअर, सबस्क्राईब, फॉलो. बघा कसं बघतो बघा मित्रांनो, बघा बघा. तर मित्रांनो, आम्ही कॅम्पला पण आलतो इथे. ते नारिवलीमध्ये शाळा आहे, तिथे आम्ही कॅम्पला आलतो. इथे पप्पा झालेला आहे नवीन, तर कसली ते सांगा त्याला, मित्राचाच आहे. आता इकडे नारिवली शाळा येईल आता. तर इकडे बघू शकता दत्तात्रय नारायण भावे. बघू शकता इकडे नाही शाळा आहे, हे बघू शकता. इथे तर आम्ही आलतो कॅम्पला, चौथ्या रूममध्ये होतो आम्ही, म्हणजे सातवीच्या का आठवीच्या रूममध्ये आम्ही होतो. पण होतो मस्त. चला तर आता आपण नारिवली झाली, आता बांदिवली आलेली आहे. या साईडला इकडे बांदिवली जाते, इकडे बांदिवली रोड आहे मित्रांनो, हा बघू शकता. चला तर असे पुढे जाऊ येत राहणार. तर मित्रांनो, तर बैल बाजार काय असेल किंवा नसेल ते काय आपण सांगू शकत नाही. मला तर वाटतं नसेलच, तरी पण आपण बघायला काही जायला फरक नाही पडत. तर आपण जाऊया ते रात्री. चला. तर काय आता बघा मित्रांनो, म्हसामध्ये पोचलोय, पण गर्दी काही दिसत नाही, काय पाळणं पण दिसत नाही. बघा. आता नाही गर्दी, गर्दी असते. चला तर मित्रांनो, बाहेर आलो, तुम्हाला भेटतो. बघा किती पालली आहेत, बुश पालली आहेत, काय पाललीच पालली आहेत. कशात पण बसा, पार्लरच्यातच बसा. तर काय बघा, काय आता आम्ही आलेलो तिकडं बाजारात. हे बघू शकता इकडे बाजार, पप्पा गाडी तिथं लावतोय आणि इकडे आता आपण जाऊया पार्लरच्या. तर चला तर मित्रांनो, चला. तर मित्रांनो बघू शकता कसा त्याच्या अंगाला लावतात, तर तसंच ते तिथे बसतात आणि तसं अंगाला लावतात. तर बघू शकता.
सोनेरी कलर आहे, सोनेरी सॉरी चांदीचा कलर आहे. तर तो कलर लावतात त्याच्या अंगाला आणि अशी भीक मागायला जातात आणि त्याला पैसे येतात. असं मॅटर आहे. मित्रांनो, काय गाडी लावलेली आहे पार्किंगला. तर आता बघूया, आता आपण लाईव्ह शो खात खात मस्त जाऊया. तर चला तर इकडे बघा मस्त, इकडे खेळणी आहेत. इकडे ब्लॉग मित्रांनो बघू शकता इकडे खेळणी बघा. इथून बघा कशी गर्दीच्या. मित्रांनो, बघू शकता इथे शान दादा आहे. हा बघू शकता आपला शान दादा. तिकडे बघू शकता शान दादा मित्र. आले आले पहिले दिसलेलं आहे. तर मग आता किती असतील मूस येतात त्या. तर तुम्हाला मी दाखवतो दहशत बघा, दहशत किती आहे. मित्रांनो, पाळण्यात काय आता लगेच सुरुवात नाही करायची, पाळण्यात नंतर बसायचं मस्त लास्टला. तर पोलिसांची इथे खूप अशी सेवा आहे इथे. तर बघू शकता इकडे कसं भिंगवतोय. तर मित्रांनो, गर्दी लय आहे आज. आज एवढी गर्दी नाही, तर 5 वाजता नंतर गर्दी बघा संध्याकाळी किती होईल, खूप गर्दी होईल. तर बघू शकता लाल गर्दी आहे. मित्रांनो, इकडे जागा पाळण्यासाठी. इकडे बघू शकता टोपी, चष्मा बिष्मा सगळा आहे. इकडे बघा डोरेमॉन कसा विकतो. डोरेमॉन नाही भारी भीम. इकडे कुत्री बघा किती भुकत्यात. बघ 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 बघ. मित्रांनो, आम्ही ते कोंबड्याच्या शोधात आलोय, तो कोंबडा मला भेटत नाही. इकडे नाही, इकडे नाही, इकडे नाही, इकडे ते दुसरीकडे नाही. इकडे बघू शकता मित्रांनो, इकडे आम्ही पाळण्यांच्या इकडे आलेलो आहे, पण दिसतच नाही तो कुठे आहे. पण लपून गेला इकडे, पळाला. नाही पोरगा बघा किती झाड आहे. ट्रेन मध्ये बसवलं याला. चला तर मित्रांनो, फिरायचं नाही पहिले, आता पाळण्याच्या दूध बसून घेऊया. चला तर इकडे बघू शकता पाळणा 50 रुपये तिकीट आहे, 50 रुपये फक्त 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 50 रुपये. शनिवार रविवार फक्त माग होणार आहे. आजचे दिवस 50 रुपये. चला पप्पा, 50 रुपये अशी.
हर चीज कटेगी, अलग अलग मशीन लेने की जरूरत नहीं होगी. ले जाओ, बिना लाइट का मिक्सी है, अलग अलग मशीन नहीं लेना.
इकडे बघा मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे.
आएगा अभी ना, 300 का एक आएगा. उसमें लाइटर, चक्कू, पिलर तीन आइटम फ्री है. 300 का एक है, 500 का दो आएगा, ऑफर में है.
एवढं फिरायचे, वरतीपर्यंत जायचे डायरेक्ट.
सब्जी कटेगी, अलग अलग मशीन लेने की जरूरत नहीं होगी.
मित्रांनो, आता आपण एकदम असं वरती पोहोचलेलो आहेत. फिरत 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 वरती आलेलो आहेत. आणि इकडे बघू शकता गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. बघू शकता गर्दी गर्दी, गर्दीच गर्दी. मित्रांनो, कलिंगड बघू शकता इथं कलिंगड. पण आपल्याला कलिंगड नाही खायचं, काहीच नाही खायचं, फक्त आपल्याला बघायचे इकडं कसं आहे कसा नाही. लास्टला पाण्यात बसायचे.
तर बघा तर मित्रांनो, इथून डायरेक्ट गाडी फिरवली. तर आता आपण इकडून जाऊया. हे बघू शकता पोलीस स्टेशन, मुरबाड पोलीस. चला मित्रांनो, हा जुना बाजार आहे का? आम्ही आता जुना बाजारात चाललेलो आहे. मस्त लाल शाहूसला जांगाची कोण नाही काय बोलत. तर इकडे जुना बाजार आहे, आपण आता जुना बाजारात चाललेलो आहे. हे बघू शकता. हवा कशा बसली. काढला बघितलं अरे घंटा वाजला ना, कसं काढला. मित्रांनो, आपण गेम बिम मस्त खेळूया. चला गेम खेळायला चलो. पाणी बघा इथे किती मोठी आहेत. चष्मा घ्यायचा असला सांगा. अरे देखो छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम. नको. तर आता कपड्यांची इथे गेलाय, बघू आता काय होतंय. आपण मंदिराकडे जाणार आहोत. तर आता आपण मंदिराच्या इकडे आलेलो आहे. बघू शकता मंदिर. पाया पडायला नाही आलं काय तर खूप अशी गर्दी असते. तर आता आपण उद्या आलो जाऊया आपण तिकडे. तर चला तर आता आपण तीन आपण टाकणार, तीन तो टाकणार आहे. बघू शकता. टाक.
व्यवस्थित आले. थांब, पहिले एकालाच टाकू दे, मग किती पॉइंट होतील ना, मग ते बघायला भेटतील.
तो टाक. तर याच्यात काय पण लागू शकतो. तू टाक.
त्यामध्ये सर्व क्रॉसला गेला.
<laughs>
12 झाले.
एकदम दोन टाकायचं काय यार? बघू शकता मित्रांनो, आता आम्ही आलो इथे खेळायला. इकडे बघ, बघू शकता मित्रांनो, आता मस्त खायला आलेलो आहे. इथे खातो मस्त. बघू शकता गर्दीच गर्दी हॉटेलमध्ये. तर चला तर आता खाऊन झालं भेटतो. काय आता तिकीट घेतलेलं आहे. तर आता मस्त आपण आकाश पाळण्यात जाऊया बसायला. चला तर आता आकाश पाळणा चालू होणार आहे. हो चला तर आता आपण जाऊया. चला लवकर लवकर. आता मस्त जिरवले, आता मस्त खाल्लंय. आता उलट्या करत्या जिरू टाकत. चला तर आता आपण वरती गेलो तुम्हाला मी दाखवतो.
तर आता मित्रांनो, हा झाल्यावर पुढं जाऊया वाजता. बाईक अशी फाटलेली आहे, खूप अशी जोरात फाटलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, बाबा बाबा बाबा, गेलो गेलो, टकाट मेलो. हे बघू शकता आता मित्रांनो, पाल्ला थांबतोय. इकडे बघू शकता, पाल्ला थांबला आता. बढ़ाया रेस, बढ़ाया रेस, बढ़ाया उसने. तर मित्रांनो, आता उतरलेले डायरेक्ट पडलं ती. तर आता कुठं जायचं मालूम आहे का? ब्रेक डान्स मध्ये नाही तर होळीमध्ये जायच्यापैकी काहीतरी ठरवायला लागेल ना, तर बसायला लागेल. तर चल, ब्रेक डान्स मध्ये 50 रुपये तिकीट आहे. नाही, नको ब्रेक डान्स. होळी होळी चल. तर चला तर मित्रांनो, आता आपण होडीत जाणार आहोत. चलो, एकटाच जाणार. याची फाटलेली इथंच. आणि होडी बघू त्याची फाटलेली. दम लागतो, बंद लागतो, बंद. तर मित्रांनो, ब्रेक डान्स झाले होते, आपण बसणार आहोत. तर आता आपण ब्रेक डान्स मध्ये जाऊया. चलो. तर चला तर आता आपण मस्त ब्रेक डान्स मध्ये आलेलो आहे. तर आता मी एकटा बसणार, इथे एकटा बसणार. असं कधी बोलाल का? दोघं एक साथ बसतो. तर मित्रांनो, ते त्याच्यात बसणार आहे, मी याच्यात बसणार आहे. बसलो. तर काय आता ब्रेक डान्स मध्ये बसलेला आहे. हा, चालू व्हायला टाइम लागेल, तर आता आम्ही दोघं जण. तर बघू शकता. तर आता मित्रांनो आहे, तर आता बघा तुम्ही कसं चालू होत. झाला झाला झाला. बहुत फास्ट फिरव, बहुत फास्ट फिरव. होऊ शकता माम्या, होऊ शकता माम्या आणि मी. काहीच नाही वाटत, काहीच नाही वाटत. नंतर बघा. ओ my God, अरे बाय बाय बाय. देखो ना, देखो ना, देखो से हसरत के नजारे. अरे कृष्ण आहे, कृष्ण आहे, कृष्ण आहे. आता मजा क्या आता है ब्रो, कुछ भी नहीं. आपण घरी जाऊया. मस्त गर्दी आता वाढत चालली ना, आता आपण घरी जात चाललो. तर चला तर आता आपण पार्किंगमध्ये, तर आता जाऊया मस्त आता घरी आपण. चलो, गाडी घ्यायला आलेलो आहे मी. गाडी घेतो आणि डायरेक्ट घरी जातो. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर आता आपण जाऊया मस्त घरी.
पण घेणार रे अरे बाबी.
चला तर चिकन घ्यायला आलेलो आहे. तर बघू शकता, आता चिकन घेतो.
तर त्याची पण गेलो, आपण भेटूया घरी मस्त. तुम्ही बोलत असेल ना, हे काय भेटूया भेटूया करणार काय मित्रांनो, काही दाखवायसारखं काय असते तुम्हाला बघायचे का तुम्हाला? हे बघा चिरदक बघा, तिकडं तुटलं तिकडं तुटलं. तर चला तर आता आपण मस्त केलं भेटूया. तर आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. तर चला तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा.